नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई म्हणजे G M C भरती मुंबई. यामध्ये बघू शकता पंधरा नोव्हेंबर रोजी पेपर झाले होते आपले. तर दोनशे अकरा पदांसाठी आपलं पेपर झाले होते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. त्याची पहिली आणि सेकंड ॲन्सर की पण उपलब्ध झाले आहे. त्यानंतर बघू शकता मेरिट लिस्ट लागले आहे, नॉर्मल मेरिट लिस्ट लागले आहे मित्रांनो. ती मेरिट बघू शकता किती लागले आहे, आपल्याला किती मार्क पडले आहे हे बघणार आहे मित्रांनो. ह्यानंतर आपली फायनल लिस्ट लागणार आहे. हे बघू शकता आपलं नाव ह्यामध्ये सर्च करू शकता आणि आपल्याला किती मार्क पडले आहे ते बघू शकता. इथं बघू शकता अमोल, अमोलला किती सेहेचाळीस मार्क पडले आहे. त्यानंतर बघू शकता सोनू, सोनूला किती एकशे चौदा मार्क पडले आहे. असेच आपले मार्क पण खाली बघू शकता आपल्याला किती आहे. इथं बघू शकता दोनशे अकरा पदासाठी सगळ्यांची मार्क दिले आहे. इथं बघू शकता G M C multi post म्हणजे सगळ्याच पोस्टचे मिक्स मार्क दिले आहे. आपण यामध्ये आपलं नाव सर्च करू शकता आणि आपल्याला किती मार्क पडले आहे ते पाहू शकता मित्रांनो. कारण G M C भरती मुंबई याचं मेरिट खाली जाणार आहे. कारण काय आहे, कारण ह्या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग होती. कारण बाकीच्या पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसती, पण G M C भरती मुंबईसाठी निगेटिव्ह मार्किंग यांनी ठेवली होती. त्यानुसार पेपर पण अवघड होता मित्रांनो. त्यानुसार बघू शकता हे मार्क पडले आहे, पोरांना कमीच मार्क आहे. इथं बघू शकता आपण किती मार्क बघू शकता, एकशे दहा, सत्याहत्तर, एकोणऐंशी, नव्याण्णव, एकशे वीस, एकशे दोन बघू शकता मित्रांनो. इथं मार्क एकशे पंचेचाळीस, एकशे पाच, इथं मार्क बघू शकता आपल्याला किती पडले आहे. आपलं नाव सर्च करून आपण पण पाहू शकतो. जर बघू शकता दोनशे अकरासाठी आपण किती मेरिट लागणार आहे ते सांगणार आहोत. आता पोस्ट ह्याच्यात एकूण चौदा पोस्ट होत्या. त्यात बघू शकता कक्षसेवकच्या सगळ्यात जास्त जागा असतात. त्यानंतर बघू शकता बाकी हमाल पोस्ट असती, वॉचमॅन पोस्ट असती, बाकीच्या सहाय्यक असतात, सहाय्यक पोस्टच्या असतात. तर त्यानुसार आपण मेरिट किती लागणार आहे ते पाहूया. बघू शकता सगळ्यात जास्त जागा असतात कक्षसेवक, कक्षसेवकच्या सगळ्यात जास्त जागा असणार आहे. जर आपल्याला एकशे तीसच्या प्लस मार्क असतील तर आपण सेफ झोनमध्ये आहे मित्रांनो, एकशे तीसच्या प्लस, कारण मेरिट खाली जाणार आहे मित्रांनो. एकशे तीस ते एकशे चाळीस या दरम्यान आपल्याला मार्क असतील तर आपलं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट बघूया, हमालची पोस्ट बघूया. हमालच्या बाकीच्या पोस्टसाठी पण बघू शकता आपण, बाकीच्या पोस्टसाठी पण एवढं मेरिट जाणार आहे मित्रांनो. जर आपल्याला ह्यात बघू शकता किती मार्क आहे, त्यानंतर बघू शकता बघू शकता एकशे अडतीस किती मार्क आहे, काय काय एकशे बेचाळीस, एकशे सत्तावीस हे बघू शकता. असे थोडेच मार्क दिसणार आहे आपल्या लिस्टमध्ये. एकूण पेजेस बघू शकता एकशे पंचवीस एकूण पेजेस आहे. बघू शकता एका पेजेसमध्ये किमान तीस विद्यार्थी असणार आहे. त्यानुसार आपण गुणाकार करू शकता किती पोरं असणार आहे दोनशे अकरा जागेसाठी. यानुसार आपण हा मेरिट बघू शकता. बघू शकता मार्क सगळ्यांना कमीच आहे जास्तीत जास्त, त्यानुसार मेरिट कमी जाणार आहे. जर आपल्याला एकशे तीसच्या प्लस मार्क असतील कक्षसेवक बाकीच्या पोस्टच्यासाठी तर आपले नव्याण्णव टक्के चान्स होण्याची, भरती होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.